चहा प्यायला का?
चहा प्यायला का तुम्ही?
अजून काय काय खाल्लं?
काय खाल्लं तुम्ही खाल्लं?
तू काय खाल्लं सांग, तू काय खाल्लं?
मिठाई.
तू काय खाल्लं सांग, मम्मीनं तुला काय दिलं खायला?
बटर.
बटर चहा दिला वय. आणि मम्मी काय करते तुझी? भांडी धुती वय. आणि पप्पा? हा, इकडे बघा, पप्पा कुठं गेलं? तिकडं गाडीवर गेलं वय. मम्मी मारते का तुला? कशी मारती? दोन दोन तीन चार मारती वय. देव बाप्पा करून दाखवा. इकडे बघून करा देव बाप्पा. सुखाच ठेव, सुखात ठेव, मोठा कर. आगावपणा करतो ना तुला? करतो, मला माहित आहे. हे काय मोबाईल? आणि तुझा फोन कुठं आहे रे? काय करतोय? कुणी दिला तुला फोन? कुणी दिला फोन तुला? कुणी दिला फोन तर? तू मोबाईल मध्ये काय बघतो? हा, इकडं बघून सांग. इकडं बघ की राहू दे बाबा ना. तुझा फोन आणू का मग आम्ही? फोन आणू का तुझा आम्ही? तू काय बघतो मोबाईल मध्ये? कोण लावून देतो तुला मोबाईल? चला बाय बाय करा दोघांनी.
Bye bye. Bye bye.
See you. Bye bye. पाय द्या दोघांनी एक एक. गोलू तू नाही दिला पादी. ए पादी, अरे पादी की पादी दिला कर. Bye bye.
Bye bye.
जावा घरी, झोपा. बाय. लय आगाव आहे, लय आगाव आहे, लय आगाव. भाऊ कर त्यांना. भाऊ भाऊ हो आ, भाऊ भाऊ. हा, कुठं आली तू? अगं तुझ्या ना हातात तू नीट धरत नाही बाळा. आता खेळायला लागली सोनू. इथं गोल्या आलाय. ह्यांनी चपल्या बघ कुठं नेले ते बघा, देवापर्यंत नेले त्या. देवपूजा चालली हा.
चाललंय दोघांचं खेळायचं, गोल्याचं आणि दोघाचं. चप्पल उचलून तिकडे ठेवा. देवा नेते ती का चप्पल? उठलो का तिकडे खुर्ची खाली ठेव. ती बॉक्स असू ते, चप्पल उचल. ए गोले, तू कर, हाय कर, हाय हाय. मामाचा इकडं मेकअप करायचा चाललाय म्हणा. आजी स्वयंपाक करती. हा हा, धरा. ए असं धर जा. आजी स्वयंपाक करते. हाय कर.
हाय.
हा, मामाला दाखव. मामा हाय कर. मामाला असतो.
बटन बंद.
गोळ्या कुठं गेला?
आता आम्हाला म्हणा आंघोळ करायची, आमचं पाणी तापतंय.
केस कस तरी त्यालाच.
आंघोळ करायची आहे बघा.
माझ्याकडे दाख, कुठं दाखवते? मामाकडे दाखव.
टीव्ही दिसते त्यांना.
मामाकडे, मामाकडे दाखव.
हे टीव्ही दिसते त्यांना.
होय का?
हं.
हा, इकडे चल. पाणी ओतलंय का रे त्याच्यात? तर बघा आमच्याकडे किती कुरकुरे आहे ती. आमच्या आजीनं दुकान केलंय बघा यांचं.
दुकान केले.
हा, कुणी केलंय रे गोल्या दुकान? कुणी केलंय दुकान? कुणी केलंय? कुणी? आणीनं दुकान केलंय व्हय? होय. तू खातो का रोज खायला?
हाय नमस्कार.
सोनूची ब्लॉगिंग सुरू आहे तिकडं. होय रे गोलू, तू खायला खातो का? काय काय खातो? इकडं वर बघून सांग की काय काय खाया खातो तर. हे गंदा गंदा इथे गंदा. चॉकलेट खातो का? देते का अन्नी खायला? देते. हाय कर त्यांना अजून एकदा.
हाय.
इकडं बघायचं असतं.
हाय.
हाय. पादी एक असा असं पादी. हा लय म्हण, असं म्हण. इकडं बघ. थांब थांब थांब. असं कर बाळा, लाईक करा. गोलू असं कर, लाईक करा. <laughs> इकडे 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 इकडे. हा बघ, असं म्हणायचं, लाईक करा. आमचा गोलू कसं म्हणतो बघा, लय छान आहे आमचा गोलू.
कमेंट करा.
कपट करा.
सबस्क्राईब करा.
करा.
हां, सबस्क्राईब करा. बघ चिमी कशी म्हणते, तू म्हण सबस्क्राईब करा. Bye bye. Last wicket, last wicket, last. Bye bye करत त्यांना.
Bye bye.
जेवला का?
झाला का?
काय खाल्लं?
काय खाल्लं?
आम्ही दूध पेलं.
चपानी पेला का? पाणी पेला.
<laughs> पाणी प्याला का?
भाऊ.
चला, आता आम्ही आंघोळ करायला चाललोय. आंघोळ करायची ना? तू रडतो का आंघोळ करताना? ललतोच होय होय. आता यांचा खेळ चाललाय, तर चला, बाय बाय.